वीज ग्राहकांना तत्काळ वीज जोडणी मिळणार आहे. अंतिम मुदतीनंतरही H S R P number plate बदलली नसेल तर काय होणार? चीनमध्ये माकडं खरेदी करण्यासाठी धावपळ का सुरू झाली आहे? तर या अटीवर नवीन वाहनांवर पन्नास टक्क्यांपर्यंत कर सूट मिळणार आहे. ग्रोकच्या गैरवापरावर केंद्र सरकारनं कडक कारवाई केली आहे. भारतीय संघ बांगलादेशमध्ये खेळणार आहे. धुरंधर टू टॉक्सिक यावर राम गोपाल वर्मांचं भाष्य चर्चेत आलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीन जानेवारी, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवी वीज जोडणीची. ग्राहकानं अर्ज केल्यानंतर महानगरांमध्ये तीन दिवसात, शहरांमध्ये सात दिवसात आणि ग्रामीण भागात पंधरा दिवसात महावितरणाकडनं नवी वीज जोडणी दिली जाणार आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या कालमर्यादेची तंतोतंत अंमलबजावणी करण्यासाठी महावितरणानं माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून कार्यपद्धतीत बदल केलाय. त्यामुळे ग्राहकांना वीज जोडणीसाठी वाट पाहावी लागणार नाहीये. महावितरणाकडनं मुंबईचा काही भाग वगळला तर संपूर्ण राज्यात वीज पुरवठा केला जातो. ग्राहकांना नव्या वीज जोडणीसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. अर्जासोबतच दाखलेही जोडता येतात. महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडनं अर्जाची व कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर ग्राहकाला शुल्क भरण्याच्या सूचना दिल्या जातात. ग्राहकानं पैसे भरले की नवा मीटर जोडून ग्राहकाला वीज जोडणी दिली जाते. सध्याची ही पद्धत अर्ज केल्यापासून ते जोडणी देण्यापर्यंतची नोंद पूर्णपणे ऑनलाईन माध्यमातून करण्यात आलेली आहे. यामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक टप्प्यावर देखरेख करण्यात येते. त्यामुळेच वीज ग्राहकांना हमखास आयोगानं ठरवून दिलेल्या कालमर्यादेत नवी जोडणी मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात उच्च सुरक्षा नोंदणी नंबर प्लेटची. महाराष्ट्रात जुन्या वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी नंबर प्लेट लावण्याची अंतिम मुदत आता उलटून गेली आहे, परंतु कोणतंही बिल जारी करण्यात आलेलं नाहीये. एक जानेवारी रोजी सकाळी लाखो वाहन मालक दंडाच्या शक्यतेबद्दल चिंतेत असतानाच वाहतूक विभागाच्या एका निर्णयामुळे संपूर्ण प्रकरणच गोंधळात पडलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदत असल्यामुळे जुन्या वाहनांच्या मालकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. वाहतूक विभागानं सध्या कोणतीही दंडात्मक कारवाई न करण्याचा निर्णय घेतलाय. नवीन एजन्सी नियुक्त करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच दंड तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. या कामासाठी यापूर्वी तीन मुख्य एजन्सीज नियुक्त करण्यात आल्या होत्या. या कंत्राटदारांचे करार आता संपले आहेत.
परिणामी वाहतूक विभागानं नवीन निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. नवीन कंत्राटदारांचा शोध घेण्यात येतोय आणि नवीन एजन्सी कार्यभार स्वीकारेपर्यंत नवीन नंबर प्लेट्स नसलेल्या वाहनांवर कोणतीही कठोर कारवाई करणार नसल्याचं विभागानं सूचित केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात, चीनमधल्या माकडांची. नवीन वर्षासाठी चीनमध्ये माकडांच्या मागणीत मोठी वाढ झाली आहे. काही हजार रुपयांना विकली जाणारी माकडं आता बीजिंगमध्ये जवळजवळ अडीच दशलक्ष रुपयांना विकली जात आहेत. विशेष म्हणजे शी जिनपिंग सरकारच्या सरकारी संस्थासुद्धा इतक्या चढ्या किमतीत माकडं खरेदी करतायत. सरकारनं सामान्य नागरिकांना माकडांची पैदास वाढवण्यास मदत करण्याचं आवाहन केलंय. चीनमध्ये सध्या एक माकड हे पंचवीस लाख रुपयांना विकलं जात आहे. काही औषध कंपन्या परदेशातूनही माकडं मागवतायत. चीन सरकारनं वैद्यकीय उद्योगात जगाला मागे टाकण्यासाठी नाविन्यपूर्णतेचं आवाहन केलंय. या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून अनेक चीनी कंपन्या औषधं आणि लसींच्या चाचण्या घेत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये ॲपॉक्स कोविड नाईन्टीन आणि कर्करोगाच्या लसींची चाचणी करण्यात आली. त्याचप्रमाणे दीर्घायुष्यासाठी सुद्धा लसीची चीनमध्ये चाचणी केली जाते आणि या चाचण्यांसाठी माकडांची आवश्यकता असते. यावेळी चाचण्यांची संख्या वाढलेली आहे, तर चीनमध्ये माकडांची संख्या मात्र कमी झाली आहे, ज्यामुळे माकडांची मागणी वाढतीये आणि त्याचा किमतीवरही परिणाम होतोय. पॉडकास्टची चौथी बातमी नवीन वाहन खरेदीची. उत्तराखंड सरकारनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे वाहन मालकांना मोठा दिलासा मिळालाय. आता जर एखाद्या व्यक्तीनं त्याचं जुनं वाहन स्क्रॅप केलं आणि त्याच श्रेणीतलं नवीन वाहन खरेदी केलं तर त्यांना मोटर वाहन करात मोठी सूट मिळणार आहे. ही सूट पंधरा टक्के ते पन्नास टक्केही असू शकते. पर्यावरण संरक्षण आणि रस्त्यांवरनं जुनी प्रदूषणकारी वाहनं काढून टाकण्याच्या दिशेनं सरकारनं हे पाऊल उचललंय असं मानलं जात आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर या नवीन प्रणालीबाबत अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. नियम तत्काळ लागू झाले आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात, ग्रोकच्या गैरवापराची. केंद्र सरकारनं ग्रोकच्या गैरवापराविरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. सरकारनं सोशल मीडिया कंपनी एक्सला पत्र लिहिलंय. यात ग्रोक आणि इतर एक्स ए आय सेवांसारख्या ए आय आधारित सेवांच्या गैरवापराद्वारे अश्लील, नग्न आणि लैंगिकदृष्ट्या स्पष्ट सामग्री होस्ट करणं, तयार करणं, प्रकाशन करणं, प्रसारित करणं, शेअर करणं किंवा अपलोड करणं प्रतिबंधित करण्यासाठी त्यांच्या कृतींचा अहवाल मागितलाय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातनं. भारतीय क्रिकेट संघ येत्या सप्टेंबर महिन्यात बांगलादेशमध्ये व्हाईट बॉल सामन्यांची मालिका खेळणार आहे असं बांगलादेश क्रिकेट मंडळानं जाहीर केलंय. परंतु बांगलादेशमधील सध्याची राजकीय अस्थिरता आणि भारतीय वंशाच्या नागरिकांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर बी सी सी I या दौऱ्यास मान्यता देण्याची शक्यता जरा कमीच आहे. आंतरराष्ट्रीय दौरे आणि मालिका यांचा अगोदरच निश्चित असलेला कार्यक्रम पाहून सप्टेंबर महिन्यातली ही मालिका बांगलादेश क्रिकेट मंडळानं नियोजित केलेली आहे. भारतीय संघाला बांगलादेशमध्ये निमंत्रित करण्यात आम्ही उत्सुक आहोत असंही बांगलादेश क्रिकेट मंडळाकडनं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांची. यावर्षी बॉक्स ऑफिसवर मोठ्या चित्रपटांची थेट लढत पाहायला मिळणार आहे. रणवीर सिंगचा धुरंधर टू आणि यशचा टॉक्सिक एकाच काळात प्रदर्शित होणार असल्यामुळे आधीपासूनच वातावरण तापू लागलंय. या पार्श्वभूमीवर दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांच्या समाजमाध्यमांवरील पोस्टनं एका नव्या चर्चेला तोंड फोडलंय. धुरंधर या चित्रपटाचं उघडपणे कौतुक करणाऱ्या वर्मा यांनी यावेळी यशच्या टॉक्सिकवर सूचक टिप्पणी केली आहे. सोशल मीडियावर त्यांनी धुरंधर टू टॉक्सिकपेक्षा वर्चस्व गाजवेल असं लिहिलंय. याआधीसुद्धा वर्मा यांनी धुरंधरमुळे हिंदी चित्रपटसृष्टीला दणका बसल्याचं सांगत दक्षिण भारतीय सिनेसृष्टीवर भाष्य केलं होतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.